नमस्कार मित्रांनो, मी रोहित. आधार कार्डचं एक नवीन ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या ॲप्लिकेशनद्वारे भरपूर सुविधांचा लाभ घेऊ शकता मित्रांनो, तेही घर बसल्या आपल्या मोबाईलद्वारे. आता हे ॲप्लिकेशन लॉन्च झालेलं आहे. आता जर बघितलं तर या ॲप्लिकेशनमध्ये सुरुवातीला तुमचा आधार कार्ड ते दुसऱ्याला शेअर करू शकता, तुमची माहिती शेअर करू शकता आणि त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्हाला कोणत्याही OTPची गरज लागणार नाही. चेहरा दाखवून मित्रांनो, तुम्ही तुमचं आधार कार्ड इथे डाउनलोड करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर बघूया हा नवीन ॲप्स कशा प्रकारे काम करतो. तर सर्वात प्रथम तुमच्या प्ले स्टोअरमधून येऊन दोन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे मित्रांनो. पहिलं ॲप्लिकेशन म्हणजे नवीन लॉन्च झालेलं आहे मित्रांनो, aadhar early access. हे ॲप्स तुम्हाला डाउनलोड करायचं आहे मित्रांनो. हेच ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे मित्रांनो. यांची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. बघा, दुसरं ॲप्लिकेशन म्हणजे आधार फेस ID. हे पण तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे मित्रांनो. हे ॲप्लिकेशन फक्त इन्स्टॉल होईल, बाकी दुसरं काहीच करायचं नाही आहे. हे दोन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. पहिले जे ॲप्लिकेशन आहे ते अशा प्रकारे ओपन करायचं आहे आणि अशा पद्धतीने त्याला परमिशन द्यायची आहे, अलाव. त्यानंतर भाषा निवडायची आहे, जी काही तुमची भाषा असेल ती इथे सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर इथे पूर्ण टाकायचा आहे मित्रांनो आणि खाली कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर हे ऑटोमॅटिकली तुमच्या मेसेज बॉक्समध्ये घेऊन जाणार आहे. तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यातूनच हा SMS तुम्हाला पाठवायचा आहे. पाठवल्यानंतर ऑटोमॅटिक तुमचं व्हेरिफिकेशन तिथे होईल. व्हेरिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतर फेस ऑथेंटिकेशन ॲडवायझर करायचं ऑप्शन तुम्हाला दिसेल. फेस ऑथेंटिकेशन ॲडवायझर हे ऑप्शन दिसेल. येथे तुम्हाला प्रोसेस बटनावर क्लिक करून गोल येईल. येथे तुम्हाला डोळे चालू बंद करायचे आहे. त्यानंतर तुमचे फेस ऑथेंटिकेशन कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. तुम्ही देखील व्यवस्थित चेहरा दाखवून फेस ऑथेंटिकेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 6 डिजिटचा पिन इथे तयार करायचा आहे. ॲप्स ओपन करायच्या वेळेस तुम्हाला प्रत्येक वेळी तो पिन विचारला जाणार आहे. बघा, इथे तुम्ही बघू शकता, इथे आपल्या आधार कार्डची माहिती दिसेल.
हा बारकोड स्कॅन केल्यानंतर कोणालाही आपली माहिती दिसेल. खाली शेअर IDचा ऑप्शन आहे, तिथे क्लिक केल्यानंतर बघा हे ओपन होईल. त्या ठिकाणी सिलेक्टिव्ह शेअर केल्यानंतर हे ओपन होईल. यामध्ये तुमचं नाव असेल, जेंडर असेल, डेट ऑफ बर्थ असेल, तुम्हाला याच्यापैकी काही शेअर करायचं आहे त्या ठिकाणी टिकमार्क करू शकता. यामधली कोणतीही माहिती सिलेक्ट करून तुम्ही प्रिव्ह्यू IDवर क्लिक केल्यानंतर ते तुम्ही कोणाला पण दाखवू शकता. अशा प्रकारे माहिती शेअर करू शकता आणि दाखवू शकता. हा झाला आता पहिला ऑप्शन. दुसरा ऑप्शन बघा आहे कंप्लीट शेअर. कंप्लीट शेअर म्हणजे एक झिप फाईल येते. सगळी माहिती तुमची झिप फाईलमध्ये स्टोअर केली असते. हा झाला कंप्लीट शेअर. आता तिसरा ऑप्शन आहे डाउनलोड आधार. डाउनलोड बटनावर क्लिक केल्यावर इथे तुमचं डायरेक्ट aadhar card download होणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता, डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर कुठल्याही प्रकारची OTP लागली नाही मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. डाउनलोड झाल्यानंतर त्यामध्ये एक पासवर्ड असतो. पासवर्ड म्हणजे या ठिकाणी आपल्या नावाचे जे काही पहिले समोरचे 4 अक्षर आहे ते कॅपिटलमध्ये टाकायचे आहे आणि आपली जन्मतारीखचं वर्ष, ज्या वर्षी आपला जन्म झाला आहे ते वर्ष इथे टाकायचं आहे. 1900 असेल, 2000 असेल, जे काही असेल त्याला जोडून आणि ओपन करायचं आहे. तुमची काही जे PDF file असेल ते अशा पद्धतीने इथे ओपन होईल मित्रांनो. अशा पद्धतीचे नवीन ऑप्शन आलं आहे. अजून भरपूर ऑप्शन येणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील मित्रांनो. त्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.